अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. कुठेच एवढा आनंद मिळत नाही जेवढा आनंद स्वामीच्या दरबारात गेल्यानंतर मिळतो. येशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. चुकलो जिथं तिथं दाविली वाट स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जेव्हापासून माणसांचे सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करतो, देवा मी जसे आहे तसा बरा आहे, मला चुकूनही इतकंही सज्जन कधीच करू नकोस, कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईट झालेले एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत राहू दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, या संदेशाला श्री स्वामी समर्थ कमेंट नक्कीच करा. चांगल्या लोकांची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करू नये, कारण ते पाखरासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांचा दुखवतात तेव्हा ते मोड मोडत नाहीत, तर ते नंतर हळूहळू शांतपणे तुमच्या सहवासातून निघून जातात. श्री स्वामी समर्थ. अपेक्षा मनात ठेवून सुरू झालेला दिवस नव्या अनुभवाने संपतो. जय जय स्वामी समर्थ. वटवृक्षातळी अक्कलकोटी आजही समर्थ निवास करते, प्रेमभावे दर्शना जाती प्रत्यक्ष दिसतं स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तू जरी कोणाला काही देऊ शकत नाही तर कोणाकडे मागण्याचा कोणताच अधिकार नाही. जय जय स्वामी समर्थ. उगीच विनाकारण कोणाच्या आयुष्यात येत नसतं. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाने त्याची नोंद अगोदरच करून ठेवलेली असते. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. प्रयत्न सोडू नका, सुरुवात नेहमी कठीणच असते. स्वामी स्वामी जप करता स्वामी भेटले भोळ्या भक्त. ऐसा माझा देव भोळा मात्र नाम घेता धोतो देवा. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच आपले नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्रायबर करा. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? तर कमेंट नक्कीच करून सांगा. तर स्वामी भक्तांनो, तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.